करतो की त्यांनी संघर्ष योद्धा Manoj दादा Jarange patil यांचं असणारं स्वागत करावं. कृपया गर्दा करू नका, कृपया स्टेजवर जास्त जणांनी जाऊ नये.
सर्वांना विनंती, आपण स्टेजवर जास्त गर्दी करू नये. छत्रपती Shivaji maharaj की, धर्मवीर Sambhaji maharaj की. Jarange patil तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
Jarange patil तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
आपल्या पिंपळगावमध्ये सगळ्या बांधवांना मानाचा जय शिवराय. छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सगळ्यांनी एकजूट दाखवली म्हणूनच आपल्या समाजाच्या लेकराला आरक्षण मिळालं. ज्यावेळेस माता माऊल्या रस्त्यावरती स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी आल्या, त्या दिवसापासून या राज्यातल्या गोरगरिबांनी स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठीचा विजय बघितला, तो फक्त माता माऊल्या एकत्र राज्यातल्या आल्या म्हणून. तुम्ही जे जे योगदान दिलं ते योगदान आपण थोडंही वायाला जाऊ दिलं नाही. सगळ्या राज्यातला समाज एकवटला, सगळे रस्त्यावरती आले, वाटेल ते संकट अंगावरती झेललं, म्हणून तर या समाजाला आरक्षण मिळालं. आणि हा समाज आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार पण नाहीये. आणि तुम्हालाही सांगतो, आपण एकजूट आलो म्हणून राज्य एकवटलं आणि राज्याला आरक्षण मिळालं. आज हजारो पोरं नोकऱ्या लागत आहेत. तुम्हाला कायम एकजूट राहायचं. ही एकजूट कधीच आपण आता फुटू द्यायची नाही. लेकरं बाळं, आपल्या पोरं, आपल्या पोरी जर आपल्याला सुखी आणि आनंदी बघायचे असले तर आरक्षण देऊन पुढच्या काळात कायमस्वरूपी आपण कायम एकजूट राहायचंय, एकानाही पाठीमागं हटायचं नाही.
तुमचं त्या माता माऊल्यांचं मनापासून कौतुक करतो की तुम्ही एवढा मोठा हा लढा स्वतः हातात घेतला आणि कमाल आहे, दोनशे आणि तीनशे जणांनी फॉर्म भरायचे आणि हे राज्याला एक दिशाच मिळाली. तुम्ही दोनशे जणांनी भरले, सगळ्या राज्यात कोणी पण फॉर्म भरायला लागलं. अशी परिस्थिती बिकट झाली होती. त्यावेळेस सरकारलाही काय सुचत नव्हतं आता काय करायचं, पुढं आणखीन आपल्याला ही लढाई जिंकायची. मी आहे तोपर्यंत तुम्हाला टेन्शन नाही, तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय मी थांबत. आपण आपण तुमचं योगदान कधी विसरणार नाही. मी फुटत फुटत नसतो, मी फुटत नाही, मॅनेज होत नाही, पैसे घेत नाही, पदं पण घेत नाही. म्हणूनच सरकार माझ्या विरोधात आहे. मला फक्त गोरगरिबांच्या लेकराला आरक्षण पाहिजे, कारण ते लेकरं मला गरिबाचे अधिकारी झालेले बघायचे, मोठे झालेले बघायचे, त्यामुळं मी पैसे घेत नाही. आणि सरकारचं म्हणणं असतं आमचं ऐकावं, आम्ही म्हणाल तसं याने वागावं, आम्ही म्हणलो तर आंदोलन करू नको तर याने नाही करायला पाहिजे. आणि मी जर त्यांचं ऐकलं तर माझ्या गोरगरीब समाजाचं वाटोळं होईल. त्यामुळं मी माझा रक्त गद्दार नाही आहे, मी गद्दाराच्या यादीत मला जायचं नाही. ह्या समाज आणि समाजाचे लेकरं मोठे करायचे, कारण या समाजाला आपण मायबाप मानलेलं आहे आणि आपला देवसुद्धा हाच समाज आहे. त्यामुळं तुम्हाला धोका देऊन मी ते पाप डोक्यावर घेऊन रस्त्यानं फिरू शकत नाही आणि मला ते नको पाप. आपल्या गावाला शब्द दिला होता मी एक ना एक दिवस येईल. मला तर इतके कार्यक्रम आहेत आज, पण हे आत्ता मला इतके फशी देत, मला म्हणतात पाच हे काय इथून जवळच आहे गाव, सकाळपासून मला जवळच आहे म्हणतात गाव, आणखीन गावच आहे आणि प्रत्येक गावात उभा करतात. तुमचं प्रेम आहे, तुमची माया माझ्यावरती हे ठीक आहे, पण बीडपर्यंत कार्यक्रम आहे आणि मला एकट्याला सगळ्या गावाला भेटी द्यायच्या. मला उपोषणाचे पण लय वेदना आहेत, म्हणजे चालता फिरता येत नाही मला आणखी, तरी पण या समाजासाठी, या समाजाच्या लेकरासाठी मी माझ्या जीवाचा विचार नाही करत. मी कधी मरायला पण भेट नाही. ही समाज आणि या समाजाचे लेकरं मोठं करण्यासाठी या समाजाच्या पायावरती मी माझा जीव ठेवलेला आहे. कधी मरण आलं तरी चालत, पण तुम्हाला संकटात सोडून मी कधीच सरकारला मॅनेज होणार नाही, ना पैसे ना पदं घेणार आहे, कधीच घेणार नाही. रात दिवस समाजासाठी फिरतो, रात दिवस समाजाचं दुःख वाटून घेतो. हा समाज कुणी प्रगतीकडे नेला नाही, आपला वापर फक्त मतासाठी केला. मतं घ्यायचे, राजकीय नेत्याने मोठं व्हायचं, आपल्या लेकराबाळाला मोठं करण्यासाठी कोणी पुढं नाही आलं. आज आरक्षण मिळालं तर लाखो लेकरं या दोन तीन वर्षात आता नोकऱ्या जातील.
आता तर हजारो शेकडो पोरं आणि पोरी अधिकारी बनायला लागल्या. हे काम आपल्याला करायचं हे खरं तर राजकारणी लोकांनी करायला पाहिजे होतं, पण त्यांनी नाही केलं. सत्तर वर्ष नुसते आपले मतं घेतले आणि तेच मोठे झाले आणि त्यांचेच पोरं त्यांनी मोठे केले. आपल्या लेकराकडं कोणीही डुंकून बघितलं नाही आणि कोणाला कोणी बघूसुद्धा शकत नाही. म्हणून मी प्रत्येक गावात आणि राज्यातल्या समाजाला हमेशा सांगतो, अगोदर आपलेच लेकरं बाळं मोठे करायचं बघा, कारण शेवटी आपल्याला आधार म्हणजे आपलेच लेकरं असते, दुसरं कोणी आपल्याला आधार नाही. आपण भोळ्यापणात वागू नका, आपण भावनिक होत जाऊ नका. जो आपला नाही त्याचे पण आपण नाही, असंच आपल्याला आता वागावं लागणार. कारण शेवटी आपल्यात एक म्हण आहे खेड्यात की म्हातारपणाचा आधार आपलं पोरगं किंवा आपली पोरगी असते. मग जर तुम्हाला एवढं कळतं म्हातारपणाला किंवा आपल्याला आधार आपली पोरगी किंवा पोरगं आहे, तर मग ते मोठं करायची जबाबदारी तुम्ही का घेत नाही? नेते आणि पक्षच मोठे किती दिवस करायचे तुम्हाला? तुमचं पोरगं तुमची पोरगी जर मोठी केली, त्यांना जर आरक्षण देऊन तुम्ही कायमस्वरूपीचं पिढ्यानापारचं आरक्षण देऊन जर मोठं केलं आणि ते जर नोकऱ्याला लागले तर आपल्यावरती वाईट वेळ कधीच येणार नाही. म्हणून इथून पुढच्या काळात तरी आपण सगळ्यांनी कायम एकजूट राहायचंय आणि आपल्या समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं. तुमचं गाव निघालं का? काही ना काहीतरी आसपासच्या गावात निघाले, एक ना एक शेवटी शेवटी मोठं मन करून आपल्याला जगावं लागणार. महाराष्ट्रातले हजारो गावं निघाले, ते पण कोणाचे ना कोणाचे लेकरं आहेत, तेही मोठे होतील. एक ना एक दिवस आपले सुद्धा लेकरं मोठे होतील. आरक्षण शंभर टक्के मिळणार. आरक्षण घेतल्याशिवाय मी हटत नाही, तुम्ही ती काळजी करायची नाही. फक्त दिली की ताकदीने जायचं, कोणाला पाय लावायचा नाही आणि कोणाला करायचं, मात्र कोणाच्या वाटा जायचा नाही. त्यांची नाही. जसे तुमचे लेकरं तुमच्यासाठी तसे आम्हालाही आमचे लेकरं मोठे व्हावं वाटते. इथं जातीवादा प्रश्नच येत नाही. आम्हाला घ्यायचं म्हणलं की जातीवाद, आणि तुम्हाला घ्यायचं म्हणलं की जातीवाद, हे कोण खेळ? सगळे लेकरं समान बघितले पाहिजे. लेकराला तसं आपल्याला पाहिजे. या वीस वर्षापूर्वी ह्याला आरक्षण मिळालं, आपलं शेवटीचं आहे. आपल्याजवळ जे नसून आपल्याला नाही, आपल्याजवळ सोनं आहे पण आपल्याला माहित होतं होतं नोकऱ्याचं. मग आपल्या पोरीही नोकरीला लागत नव्हते, पोरं. आपण मूळ शोधलंच नाही.
आपल्या घरात एवढं मोठा पुरा यायचं, आजोबा पजोबा पेट्या तपासल्या तुम्ही, काय याचं आरक्षण भेटेल तुम्हाला? इतकं आहे तर वागू नका, लेकरा बाळाचं वाटोळं होईल. आपल्या आजोबा पंजोबा पेट्यात त्याच्यात होतं त्याच्यात सापड त्याच्या अधिकारी होतील आपले पोरं पोरे अधिकारी होते आणि आयुष्याचं पिढ्यांना फारसं कल्याण होईल. त्या पेट्यात नाही सापडलं तर ग्रामपंचायतचा रेकॉर्ड तपासला तुम्ही? राहता कशाला गावात? कसं सापडेल तुम्हाला? लोक हुशार झालेले पुढे गेले आता. इतकं गाफील वागू नका. तुमचा ग्रामपंचायतचा रेकॉर्ड शोधा, रेकॉर्ड तो शोधा, आज संध्याकाळी शोधा. तुम्हाला त्याच्यात नाही सापडला तर भाट लोक होते, ते भाट लोक सापडतात जुन्या आपल्या राष्ट्राने त्याच्यावर सुद्धा नोंदी आहे, त्याच्यातून रेकॉर्ड सगळीकडे मिळतो. पण शिवायचं काम करा, ऐकणार नाही तर मी केलं लेकरा बाळांचं वाटोळं होईल. महाराष्ट्रातल्या सगळ्या सांगायला की सरकारच्या भाषेपेक्षा आपण रेकॉर्ड शोधायला सुरुवात करा आणि तुम्हाला कुठंच नाही सापडलं वीस गाव तिकडं सुद्धा रेकॉर्ड या काळाचे उदाहरणाच्या काळाचे वंशावळ जुने कार्यक्रम तुमच्या गावाचा. हा, आणि तिथल्या तिथल्या काळाचे नाही का दोनशे दोनशे वर्ष त्याचे आहेत का नोंदी? मग तुमच्या कधी काढा पुढच्या दोन वर्षांनी त्याला काय सुरू करायचे ते जायचं. लग्नाला जाता का? लग्नाला या माझ्या तरी काय महिने इकडं नाही का लेकराचं आयुष्याचं कल्याण करायचं? हे सगळ्या गावाची चुकी आहे तुमच्या तुम्हाला नेत्याच्या पॉम्पलेटची वेळ पिऊनच होती हे चालतं. इथं लेकराचं लेकीचं वाटलं मला नुसतं पंढरपूरला जाता येत ते घ्यावं या फक्त त्यांना प्रमाणपत्र काढून पिढ्यांना फारच आयुष्य कल्याण झालं लेकी बाळीचं आपल्या. त्याच्यात वेळ द्यायचं शिका, ज्याच्यात आपलं आयुष्यात पोराचं कल्याण होणार आहे त्याच्यात जास्त वेळ द्या. ह्या राजकारणासाठी थोडं लढायचं तुम्ही बघा. आता जर तिकडं नोंदी निघाल्या पंढरपूरकडं तर दोन दिवसात तुमच्या वंशावळ कल्याण होऊन जाईल एका दिवसात तुमचे. त्यामुळे गाडी करायची सगळ्या गावात मिळून तर एवढ्यात मिळून जर गाडी करायची म्हणले तर रुपया रुपये तर वाटेल का म्हणलं जायचं आणि सगळा रेकॉर्ड शोधून वापस यायचं, अख्ख्या गावाचं कल्याण होतं. त्याच्यात काही पण आहे, योजना आहे, शिक्षण आहे, नोकरी आहे, केंद्राच्या राज्याच्या सगळ्या योजना घेतात. मग ते मागं का ठेवायचं? महत्वाचा आधी बाळाचं लवकर जा. पुन्हा एकदा तुम्हाला शिवजयंती खूप शुभेच्छा. आणि पुढं आंदोलन आणखी ताकद या जशी वेळ आली तशी घरी यायचं आणि तिकडे गेल्यावर लय घरी जाऊ नका, लय राव कुठे तिकडे आवडत नाही कोणाला फोन कोणाच्या घरात.